हॅलो मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले. तर मी आपल्याला सांगणार आहे की जे आपल्या जे लाडकी बहीणचे पैसे जे आपल्याला पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्यामध्ये पैसे जे जे लोकांचे, म्हणजे ज्या महिलांचे पडलेले नाहीत, त्यांचे एन पी सी आयला तुम्ही आधार लिंक आहे की नाही, डी बी टी एनेबल आहे की नाही, ते कसं चेक करणार, यावर मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर सर्वात आधी तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे की नाही हे चेक करायचं आहे. अप्रूव्ह जर का असेल तर तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. समजा ॲप्रूव्ह झाला आहे आणि पैसे पडलेले नाहीत अजूनपर्यंत, तर सर्वात आधी या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे तसं तसं ज्या स्टेप मी फॉलो केलेल्या आहेत त्या स्टेप फॉलो करायच्या आहे. हे जे तुम्हाला कंझ्युमर याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाला भारत आधार सीडिंग यावर क्लिक करायचं आहे. तुम्ही जसं यावर क्लिक करणार त्यानंतर नवीन पेज ओपन होईल आणि नवीन पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे काही वेगळा इंटरफेस दिसणार आहे. तर त्यासाठी थोडा वेळ लागत आहे, थोडा तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर इथं आल्यानंतर तुम्ही इथं सीडिंग डी सीडिंग हे जे वे पेज आहे याला थोडं वेगळं करा. नंतर इथे ओपनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला जे ऑप्शन आहे ते वेगळे दिसून देतील. तर त्यामध्ये तुम्हाला इथं स्टेटसवर चेक करायचं आहे, गेट आधार मॅप स्टेटस याच्यावर क्लिक करायचं आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर सर्वात आधी चेक करताना मोबाईलला आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचं आहे. तो लिंक असल्याशिवाय तुम्ही इथं स्टेटस बघू शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं ओपन झाल्यानंतर मी तुम्हाला कोणत्या बँकेला लिंक आहे व डी बी टी एनेबल आहे की नाही ते चेक करत असणार. तुम्ही इथं बघू शकता, माझं जे आधारचं enable for D B T इथं जो ऑप्शन तुम्हाला दिसत आहे तोच तुम्हाला इथं एनेबल दिसायला हवा. अगर जर ते डिसेबल असेल तर तुमचे पैसे येणार नाही. म्हणून तुम्ही जर एनेबल करण्यासाठी तुमचं जर स्टेट बँकेचं अकाउंट असेल तर तुम्हाला जे जर चकरा मारत तुम्ही थकून गेला असाल तर तुम्हाला एकच पर्याय उपलब्ध आहे, ते म्हणजे पोस्ट ऑफिस. जे पोस्ट ऑफिसचं जे कार्ड असतं ते कार्डचं तुम्ही एका तासात अकाउंट उघडून एका तासामध्येच हे एनेबल करू शकतात, म्हणजे तुमचे पैसे डायरेक्ट त्याच्यामध्ये पडून जातील. हे शंभर टक्के गॅरंटी आहे. Good bye and take care.